Eklavya foundation नावाची संस्था तू चालवतोस आणि आदिवासी विद्यार्थी जे आहेत त्यांची फक्त शैक्षणिकच नाही तर त्यांची सर्व बाजूने डेव्हलपमेंट व्हावी, विकास व्हावा म्हणून ही संस्था काम करते आज. तर एकलव्य हे आपल्या संस्थेचं नाव असावं हे तुला कसं काय सुचलं? म्हणजे तू स्वतः एकलव्य म्हणून सुचलं का कसं काय झालं?
एकलव्य कॅरेक्टर माहिती आहे सगळ्यांना आणि ते कॅरेक्टर फार अगेन इंटरेस्टिंग आणि मला इन्स्पायरिंग करतं. त्या काळातला समजा सर्वोत्कृष्ट, म्हणजे आता काळातला म्हणून गोल्ड मेडलिस्ट, आणि एकीकडे अर्जुन जो राजाचा पोरगा, ज्याला एक सोशो कल्चरल कॅपिटल आहे सोबत, तरीही एकलव्य सर्वोत्कृष्ट. आणि इथं सगळे मला वाटतंय लातूर म्हणजे आता बऱ्यापैकी जरी लातूर पॅटर्नच्या आपण असलो वातावरणात तरी बहुतेक इथे मला वाटतं की फर्स्ट जनरेशन लर्नर जे आहेत coming from under represented community, ते बहुतेक एकलव्य आहे. आणि माझ्या आयुष्यात पण ते म्हणजे 12 वर्षापूर्वी असंच माझ्या अंगुठा नाही पण त्या अंगुठ्याला जखमा करण्याचा किंवा माझ्या मॉरलला दाबण्याचा, धक्का मारण्याचा एक म्हणजे वारंवार प्रयत्न होतोय.
धक्का देण्यात.
आणि पहिल्या पिढीतल्या वंचित समुदायातल्या सगळ्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत हे होत असतं डायरेक्टली इनडायरेक्टली. तरीही टिकलो. तर तुम्ही एकलव्याचा लोगो जरी बघितला तर त्यात बुक्स आहे, पेन आहे, आता ग्लोबल स्कॉलरच्या याच्यामध्ये पृथ्वी आहे, बाबासाहेबांचा हात आहे. तर मला असं वाटतं की हा एक नवीन एकलव्य आहे जो आता अंगुठा देणार नाही आहे, तर व्यवस्थेला भिडेल आणि त्याच्यावर उत्तर काढेल.
आणि एकलव्याबद्दल बोलताना तू आत्ता म्हणालास तर मला वाटतं ज्यांना वारसा मिळाला आहे त्यांच्याबद्दल आपल्याला काहीच म्हणायचं नाही, पण आपण वारसा तयार करणार आहोत या तयारीने उतरणारे ते एकलव्य असले पाहिजे. तुझं Eklavya foundation आज नेमकं काम काय करतं?
एकलव्यमध्ये आमचे मेनली 3 प्रोग्राम आहेत, म्हणजे undergrad mentorship, postgrad mentorship, आत्ता आम्ही ग्लोबल स्कॉलर प्रोग्राम लॉन्च केला आहे मागच्या वर्षी, आणि आत्ता PhD mentorship पण आम्ही करतो आहे. तर याच्यामध्ये इयर लाँग मेंटरशिप प्रोग्राम चालतो, ज्याच्यामध्ये आम्ही विदर्भ, स्पेशली विदर्भ आणि मराठवाड्यात आत्ताच एक मी काल बीडमध्ये एक वर्कशॉप सुरू आहे आपला रेसिडेन्शियल, तर वन डे वर्कशॉप चालतात, ज्याच्यामध्ये आपण मेनली आउटरीच, अवेअरनेस ह्या भागातल्या सगळ्या गडचिरोलीपासनं, मेळघाटपासनं, इव्हन नंदुरबार भागात पण आणि विदर्भ मराठवाड्यात तर आपलं एक प्रायोरिटी आहेच. आणि ह्या भागात आपण वन डे वर्कशॉप्स करतो, आउटरीच करतो, शेकडो वर्कशॉप्स करतो, इन पर्सन करतो, व्हर्च्युअल नाही. आणि नंतर त्याच्यात 3 दिवसीय प्रॉपरली इन हाऊस वर्कशॉप्स करतो, ज्यामध्ये जे आमच्या अलुमनाय एकलव्याचे किंवा जे रिलेटेबल रोल मॉडेल्स आहेत ते येतात. टाटा इन्स्टिट्यूट, अझीम प्रेमजी, वेगवेगळ्या केंद्रीय विद्यापीठांबद्दल माहिती सांगतात. आणि नंतर मग त्या 3 दिवसाच्या वर्कशॉपनंतर एक 6 महिन्याचा एक प्रॉपर इन हाऊस ट्रेनिंग प्रोग्राम चालतो, ज्याच्यामध्ये JNU असेल किंवा विविध केंद्रीय विद्यापीठ असेल, TISS असेल, अझीम प्रेमजी किंवा भारतातल्या ज्या टॉप सगळ्याच फील्डमधल्या ज्या इन्स्टिट्यूट आहे, तर त्याच्यामध्ये आपण त्यांना प्रॉपरली एंट्रन्सपासनं, इंटरव्ह्यूपासनं त्यांचं सगळं तयारी करून घेतो आणि एक पिअर बिल्डअप करायचा प्रयत्न असतो एक मोठा. आणि गेल्या 6 वर्षात सर आपण 2000 विद्यार्थ्यांना इन हाऊस ट्रेन केलं आहे. त्या सगळ्या 1 डे, 3 डेज आणि इयर लॉंग मेंटरशिप.
हां, हां.
जवळपास 1000 विद्यार्थी हे भारतातल्या 80पेक्षा जास्त विद्यापीठांमध्ये आणि फेलोशिप प्रोग्राममध्ये आहेत. म्हणजे हे सगळे विद्यार्थी पहिल्या पिढीतले, ज्यांचं हिस्टॉरिकली कुठंच रिप्रेझेंटेशन होतं, JNU असेल, IIT असेल, IIM असेल, जे विद्यापीठ मी कधी ऐकले नव्हते डिग्रीपर्यंत, त्या विद्यापीठांमध्ये विविध टीच फॉर इंडिया असेल, गांधी फेलोशिप असेल, लॅम्प फेलोशिप असेल, जिथं डायरेक्ट धोरणकर्ते बनल्या, सो कॉल्ड आपण म्हणतो बनल्या जातात किंवा जिथं डिरेक्शन मिळते, त्या सगळ्या ठिकाणी भारतातली कुठलीही संस्था तुम्ही काढा. आता आमच्याजवळ लँडस्केप मॅपिंग आहे, म्हणजे 250-300 संस्थांची यादी आहे की प्रत्येक थीममध्ये, म्हणजे लॉ असेल, मीडिया असेल किंवा स्टेम पण आम्ही आता टार्गेट करतोय की आतापर्यंत आम्ही स्टेम नव्हता फोकस. आपण इथं LATUR पॅटर्नमध्ये अडकलो आहे, पण स्टेममध्ये पण आयसर किंवा बाकीच्या संस्था TIFR ज्या आपल्याला अजूनही माहीत नाही ग्रामीण भागात, तर तिथलं रिप्रेझेंटेशन वाढवण्यासाठी आमचं येत्या काळातला प्रयत्न असेल.
म्हणजे ही जी 1000 विद्यार्थी आहेत, जे आदिवासी भागातून आलेले तरुण तरुणी आहेत, हे आज विज्ञानापासून ते ह्युमॅनिटीज, समाजशास्त्र इथपर्यंत, कायद्यापासून ते कलांपर्यंत इतक्या ठिकाणी पदवीचं पदव्युत्तर आणि तू म्हणालास PhD सुद्धा.
हो सगळे, हो, law, media, PhD, yes.
हां, तर हे PhD करणारे आपले एकलव्याचे किती स्कॉलर्स आहेत?
आत्ता पहिल्यांदा पायलट करतोय, कारण की आमची जी पहिली बॅच निघाली ती आता अंडरग्रॅड करून मास्टर्स करत आता PhD. Knowledge प्रोडक्शनमध्ये पुढे बोलेलच, ज्ञाननिर्मितीमध्ये या सगळ्या समुदायांचं फार कमी रिप्रेझेंटेशन आहे आणि म्हणूनच आपल्या ज्या स्टोरी आहेत लिवड एक्सपिरियन्सच्या खूप त्या अर्धवट मांडल्या गेलेल्या आहेत असं माझं वैयक्तिक मत आहे आणि म्हणूनच आपल्याला प्रॉब्लेम दिसत आहेत ते अजून. तर ह्या समाजांचं रिप्रेझेंटेशन असलं पाहिजे, म्हणून PhD programme खूप महत्त्वाचा आहे नॉलेज प्रोडक्शनच्या बाबतीत. आणि ग्लोबल स्कॉलर प्रोग्रामबद्दल मी विसरलो. लास्ट इयरला जेव्हा मी लंडनहून वापस आलो किंवा लंडनमध्ये असताना मला, मी जिथं राहायचो तिथून बाबासाहेबांचं घर, जिथं बाबासाहेब 1921-22च्या काळात राहत होते लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्सला, तर तिथे मला जाणवलं की लंडनमध्ये मला फॉर्च्युनेटली म्हणजे 20 विद्यापीठात ॲडमिशन मिळूनही स्कॉलरशिप नव्हती मिळाली, पण चिवनिंगना तारलं समजा असं म्हणता येईल की कामामुळे किंवा जे मी प्रेझेंट करू शकलो थोडंफार, त्यावेळेस कोणी नव्हतं म्हणजे.
हं.
पण तिथे गेल्यानंतर मला जाणवलं की ह्या सगळ्या ठिकाणी पण रिप्रेझेंटेशन कमीच आहे, म्हणजे 2% पेक्षा पण रिप्रेझेंटेशन नाही आहे.
हं.
तर मग ग्लोबल स्कॉलर प्रोग्राम लॉन्च केला, ज्यामध्ये आम्ही मागच्या पायलट बॅचमध्ये प्रायोगिक तत्वावर आम्ही 60 विद्यार्थ्यांना ट्रेन केलं, ज्यात ते रेसिडेन्शियल वर्कशॉप्स पण केले. आधी ते पण तिथे होते, मागच्या वेळेस 2 वर्कशॉप्स केले आणि त्यातल्या आनंदाची बातमी 50 विद्यार्थ्यांना, आणि हे सगळे बऱ्यापैकी नॉन इंग्लिश मीडियम बॅकग्राऊंडचे, म्हणजे व्हर्नॅक्युलर मीडियमचे 12 राज्यातले विद्यार्थी, यांना ऑक्सफर्ड, केम्ब्रिज, कोलंबियापासून ॲडमिशन मिळाले आणि त्यातल्या 17 विद्यार्थ्यांना 7.5 करोड रुपयाच्या स्कॉलरशिप्स मिळाल्या. आणि हे सगळे तुमच्या माझ्या बॅकग्राऊंडचे लोक आहेत.
बर.
तुझा विचार मला असा दिसतोय की ज्या समाजाला वारसा मिळाला, जो अर्जुन समाज आहे, तर त्या समाजाला वारसा मिळाल्यामुळे त्यांना ज्ञाननिर्मिती असा तू शब्द वापरलास, तर त्यांना ज्ञाननिर्मितीची संधी आपोआप मिळत गेली. आपला जो एकलव्य गट आहे, समूह आहे, त्यांना ज्ञाननिर्मितीची संधीच कधी मिळाली नाही.
म्हणून त्यांच्या स्टोरी अर्धवट राहिल्यात.
म्हणून आपल्याला त्यांना ज्ञाननिर्मितीमध्ये आणलं पाहिजे. त्यांना फक्त साक्षर करणं, सुशिक्षित करणं हा एक ध्येय म्हणून ओके आहे, पण त्यांना ज्ञाननिर्मितीसाठी सक्षम करणं याच्यासाठी त्यांना स्वतःला ज्ञानाच्या अत्युच्च पातळीवरती नेणं हे गरजेचं आहे.
येस येस.
म्हणजेच तुझा कार्यक्रम हा सुशिक्षित होण्यापासून ते ज्ञाननिर्मिती करण्यापर्यंत आदिवासी तरुण तरुणींना सक्षम बनवायचा आहे, बरोबर?
करणं. येस.